nashikच्या सातपूर परिसरातील महादेवनगर महिंद्रा सर्कल येथील पाईपलाईन फुटल्याची माहिती समोर आली आहे. सातपूरला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया गेल्याचे पाहायला मिळत आहे. गेल्या तीन दिवसापासून ही पाईपलाईन फुटली असून लाखो लिटर पाणी वाया जात आहे. याबाबत शिवसेना पक्षाचे पदाधिकारी योगेश गांगुर्डे यांनी सातपूर मनपा अधिकारी यांना इशारा दिला आहे की हे काम लवकरात लवकर करावे, अन्यथा शिवसेनेच्या वतीने परिसरातील महिलांना सोबत घेऊन आंदोलन केले जाईल, असे यावेळी त्यांनी Lokshastranews शी बोलताना सांगितले आहे. भाऊ, या ठिकाणी महिंद्रा सर्कलच्या या ठिकाणी रहिवासी क्षेत्राच्या बाहेर अ, ह्या इथे पाण्याची पाईपलाईन फुटलेली आहे, या संदर्भात काय सांगणार?
मी दोन तीन दिवसापासून बघत होतो, हळूहळू पाण्याचं साठा इथं जमत होता, पण म्हटलो तो पाऊस झाल्या कारणाने पाणी साचलेलं असेल. पण आज अचानक मध्ये मोठी उकळी इथं पाण्याची निघायला लागली. का तर या nashik शहरावरती पाण्याचं मोठ्या प्रमाणाने संकट आलेलं आहे. आमच्या महादेवाडीमध्ये कमसे कम पंधरा दिवसापासून पाणी येत नाही. मी संबंधित विभागीय अधिकाऱ्यांना दोन दिवसापूर्वीच याची दक्षता घ्या असं सांगितलं, त्यांनी मला आश्वासन पण दिलं तेवढ्या चार पाच दिवसात पाण्याची लाईन सुरळीत होईल. पण आता इथं जर बघितलं, पाण्यासाठी लोक वन वन करत आहे आणि इथं मोठ्या प्रमाणात पाण्याची मोठी लाईन पिण्याची फुटलेली आहे. तरी कुठल्याही संबंधित अधिकाऱ्याचं तीन दिवसापासून इथं लक्ष नाही. जर जेव्हापासून हे प्रशासन लागू झालं तेव्हापासून कुठलेही अधिकारी व्यवस्थित काम न करता उडवाउडवीचे उत्तरं देत व जनतेला वेठीस धरत आहे.
आपला पुढचा पावित्र्य काय असणार आहे?
आत्ता लवकरच्या लवकर मी आत्ताच सर्व अधिकाऱ्यांना एक तास झाला फोन केलेला आहे, पण अजून कुठलाही अधिकारी इथपर्यंत पोहोचला नाही. मी विभागीय अधिकाऱ्यांना केला, संबंधित पाण्याच्या ला-, लाईन पिण्याच्या लाईनवाले त्यांना अधिकाऱ्यांना फोन केला, पण इथं कुठल्या अजून एक तासापासून कोणी आलं नाही याची खंत व्यक्त होती. जर असं चालू राहिलं तर सर्व जनतेला घेऊन सामान्य जनतेच्या तोंडाचं पाणी जर हे प्रशासन पळवत असेल असे दुर्लक्ष करून, तर सर्व जनतेला घेऊन हा मोठा आंदोलनाचा इशारा देतो.
Lokshastranews साठी बंटी आढाव, सातपूर.